नमस्कार, आपण बघत आहात लोकन्याय न्यूज लाईव्ह. आपण लोकन्याय न्यूजवर दोन तीन दिवसापूर्वी एक बातमी केली होती, इंदिरानगर झोपडपट्टी एस आर ए कसा अंधाधुंद कारभार चालू आहे, तिथं गुंडगिरीचा वापर होतोय बिल्डरकडनं.
हो हो
आपण ते दाखवल्याच्या नंतर आज लगेच बातमी टाकल्याच्या नंतर आज लगेच बिल्डरांची माणसं गुंड अ, एका व्यक्तीच्या घरी गेली आणि तिथं त्याला गट्टूने मारहाण केलेली आहे, जीव मारण्याची धमकी दिलेली आहे.
बस बस.
तरी आपण आजचा काय प्रकार घडलेला आहे इंदिरानगर झोपडपट्टी येथील, तो आपण जाणून घेऊया. सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव दुर्योधन राजू कदम. मी इंदिरानगर झोपडपट्टी पुनर्वसन विकास संस्थेचा अध्यक्ष आहे. तरी मी तिथल्या लोकांचे काही अडचणी असेल, समस्या असेल, मी एस आर काही अडचण मी तिथं घेऊन जातो एस आर ऑफिसला. तिथं लोकांना जागृत करतो मी तिथल्या. तर मी असं काम करत असतो तिथं. तरी लोक मला माझ्या पाठीशी आहेत त्या गोष्टीसाठी. आणि आज प्रकार झाला काय की मी घरी नव्हतो, मी होतो ऑफिसला, माझ्या मिसेस घरी होत्या. तर साधारण ते एक वाजता घरी आले. घरी आले, माझ्या मिसेसला विचारले की तुमचं नाव काय, एस आर मधलं नाव सांगा. मिसेस म्हणले की नाव सांगितलं आईचं नाव. मी म्हटलं तू नाव का सांगितलंस, म्हटलं आपलं नावच नाही आलं तर सांगून उपयोग काय त्या गोष्टीचा, मग असं मी तिला म्हणलं. मग त्या म्हणल्याच्या नंतर ना मी जे आलेत आठ जण त्यांच्याकडे गेलो. मी मी गेलो असता तिथं अं, राहुल लोढा यां- यांच्याशी माझं बोलणं झालं की बाबा तुम्हाला नेहमी तुम्हाला देतो, नेहमी तुम्हाला मी लोकांची नावं नाही आली त्याचं तुम्हाला मी लिस्ट दिली, नावं दिली, तुम्ही त्या त्याच्यावरती काय केले तुम्ही कारवाई, ते दाखवलंच तर नाही आम्ही असंच आलो आणि ज्यांचे राहिलेत नावं ते घेतोय आम्ही. मग असं बोलल्याच्या नंतर ना मला नागेश राठोड हे काय म्हणले की तुझं काय घेणं देणं तिथं?
म्हणजे सांगते नागेश राठोड हे कोण आहेत?
नागेश राठोड हे तिथले रहिवासी आहेत. यांनी आजमभाई पानसरेकडे एक वीस पंचवीस वर्ष काम केली आहेत. त्यामुळे त्यांना तिथलं अं, जास्त माहिती असल्यामुळे अं, जो विकासक आहे जिसान हा त्यांच्या हाताशी धरून तिथलं काम करत आहे. तरी लोकांचे त्यांना अडचणी अशी घेणं नाही, प्रत्येकाला कमवायचं लागलेलं आहे, अशा प्रकारे तिथं कामं चालू आहेत.
सकाळी जी मारहाण केली ती कोणी केली तुम्हाला?
ती तिथल्या स्थानिक अं, बाळू बोटे हे तिथले रहिवासी आहेत. मग त्यांचा आमच्याशी काही संबंध नाही. ते राहतात चाळीमध्ये, आम्ही राहतो झोपडपट्टीमध्ये. मग आल्याच्या नंतर ते झालं असं मी गेलो माझ्या सदस्याला भेटायला की बाबा असं असं झालं म्हणून. तर त्याला म्हणलं की कशाला, त्याला म्हणलं कशाला या संघ शिवी देता म्हणून. तर नाही म्हणलं ती मला शिवी दिल्या म्हणून म्हणून मी म्हटलं की आ- आमचंच आहे, सा- जाऊ द्या म्हटलं विषय, कशा लोक वाढवत आहे. मग सांगितल्यानंतर ना त्यांनी काय ऐकलं नाही. त्यांच्या मुलाला बोलवलं, मुलाला बोलवून माझ्यावरती त्यांनी दगड टाकले, गट्टू टाकण्याचा प्रयत्न केला, तरी त्यांनी गट्टू टाकल्यावरती मी ते अं, हुकवलं.
आपण प्रेक्षक बघत असाल, अक्षरशः गट्ट टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आता आपण अ, संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनच्या इथे उभा आहोत. पोलिसांनी त्याची अदखलपात्र म्हणून नोंद घेतलेली आहे. परंतु या अशा प्रवृत्ती आहेत ज्या बिल्डरांनी पोचलेल्या आहेत, त्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. अ, ताई कोण आहेत?
या माझ्या मिसेस आहेत.
हा.
तुमचं काय काय घडला प्रकार, काय सांगाल?
मी यांना आधी फो- ते सर्वे म्हणजे जरा नाव लिहायला आलते, मी त्यांचं त्यांना फोन करून सांगितले असं असं आले. मग ते सगळं झालं, मग आम्ही रोडवर गेलो सगळेजण. तर त्यांनी गेलेले त्या विजय राठोड म्हणून आहे, त्यांच्याशी वादवाद झाले त्यांचे. मग ते मिटवलं, त्यांनी पुढे गेले. हे ब- बाकीचे लोक नागेश राठोड वगैरे ते सगळे गेले. मग त्यांनी गेलेले परत आले, त्यांनी मग आले ह्यांना शिवे शिवेगाळी दिले. दिल्यानंतर मग परत गेले पुढं, त्यांचा मुलगा आला गाडी घेऊन. मुलगा बघितलं म्हणून त्यांनी काय केलं, गट्टू घेतले अंगावर यांच्या टाकायला गेले. मी त्यांना सोडवायला गेले तर माझ्या अंगावर पण गट्टू घेतले टाकायला. आ, परत मी सोडून गेले तर ते मुलगा ह्यांच्या म्हणजे यांच्या अंगावर गेले मारायला.
तुम्हाला काही मारहाण झाली का?
मला इथं फक्त त्यांचं हे लागलं.
बघा, आपण बघू शकताय एक अ, स्त्री आहे, स्त्रीच्या अंगावर अ, गुंडा हात टाकतायत आणि प्रशासन, राज्य सरकार अजूनही गपचूप आहे. त्यांना काहीही घेणं देणं नाही. राज्य सरकारनं तरी या अ, याच्यात दखल घेतली पाहिजे. अ, अक्षरशः त्यांच्या गळ्यावर म, व- खून म्हणजे एक अ, जखम झालेली आहे. आपण अ, लाडकी बहीण योजनेखाली अ, महिलांना पैसे देतोय, आपण भासवतोय की महिलासाठी काहीतरी करतो, पण महिलाच्या सुरक्षेचं काय? आज एस आर ए मध्ये वर्षानुवर्ष झाले त्या त्यात थांबत राहत आहेत. अ, त्यांचं घर आहे, त्यांचा हक्क आहे, तो निवाऱ्याचा हक्क कुठंतरी बिल्डर हिरावून घेतोय का, हा प्रश्न उपस्थित होतोय. सर, तुमची काय मागणी असताना राज्य सरकारकडे?
राज्य सरकारला एवढीच मागणी आहे की जे काही प्रोजेक्ट करतायत ते सगळ्यांनाही रीतसर घरे मिळाली पाहिजे, कुणीही घरापासून वंचित राहिले नाही पाहिजे. जे बोगसगिरी करतात असे विकासकाला ब्लॅकलिस्ट केली पाहिजे. विकासक हा स्थानिक गुंड अं, लोकांच्या गुंडगिरीच्या प्रवृत्ती लोकांना घेऊन हाताशी धरून ते एस आर प्रकल्प हा राबवत आहे. तरी याच्यावरती कुठेतरी शासनाने आळा बसवला पाहिजे. जे
तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे.
हो, मलाही जीव मारण्याची धमकी दोनदा दिली आहे, ही दुसरी वेळ आहे.
जीवावर बेतलेले त्यांच्या
आज तर माझा अक्षरशः मरण्यासाठी माझ्या अंगावर गट्टू टाकला त्यांनी, म्हणतात संपवण्याचाच प्रयत्न केला त्यांनी माझा.
जीवावर बेतलेलं.
आपण बघत होतात इंदिरानगरमध्ये एस आर ए मध्ये कसा अंधाधुंदी कारभार चालू आहे. गुंडाचा बळाचा वापर करून फक्त कशासाठी चालू आहे? फक्त पैशासाठी. टीडीआर लाटायचा, कोट्यावधीचे पैसे खायचे. अरे पण पैशा पुढे माणुसकी आहे का नाही? आज त्यांच्या जीव घेण्याचा प्रयत्न करताय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. राज्य सरकारने याची दखल घ्यावी. आपण बघत होतात लोकन्याय न्यूज. धन्यवाद.